नमस्कार. समाज म्हणजे काय हो? समाज म्हणजे तुम्ही, मी आणि आपण सर्वजण, जी एका न दिसणाऱ्या धाग्याने जोडलेले आहोत. याला आपण दोरीचा खेळ समजू शकतो. बघा, या जाळ्यात जर मी इथे एक धागा ओढला तर तिथे शेवटच्या टोकाला उभ्या असलेल्या व्यक्तीलाही धक्का लागतो. अगदी तसंच जेव्हा आपण म्हणतो मुलींनी मोठ्याने हसायचं नाही किंवा घराबाहेर पडायचं नाही, तेव्हा आपण नकळत या दोरीच्या जाळ्यात त्यांना अडकवत असतो. पण काय होतं जेव्हा आपण एखाद्याला एकटं पाडतो, जेव्हा एखाद्या मुलीला आपण कमी महत्त्वाची समजतो, तेव्हा हा धागा तुटतो आणि धागा तुटला की काय होतं? जाळे कमकुवत होते. लिंगभेदामुळे जेव्हा आपण स्त्रियांना प्रगतीपासून रोखतो, तेव्हा फक्त त्या स्त्रीचंच नुकसान नाही होत, तर संपूर्ण समाजाचा तोल जातो, आपली प्रगती खुंटते. पण एक जादूची गोष्ट सांगू? हेच जाळे आपण आपले सर्वात मोठे हत्यार बनवू शकतो. जर कुणावर अन्याय होत असेल तर बघ्याची भूमिका घेऊ नका, धागा जोडून घ्या. जेव्हा आपण एकजुटीने उभे राहतो तेव्हा तो धागा राहत नाही, तो एक मजबूत दोरखंड बनतो. तुमचा एक शब्द, एक सकारात्मक कृती हे जाळे अधिक बळकट करू शकते. आजपासून ठरवूया, आपण कुणाला तोडणार नाही, तर सर्वांना जोडून ठेवू. ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या महिला मंडळाच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. HealthGuru IICAREला सबस्क्राईब करा. धन्यवाद.